Gadchiroli महाराष्ट्रातील असा जिल्हा जिथे सामान्य माणसाला फिरकणं सुद्धा कठीण होतं, जिथे पाचच्या आत घरात हा नियम वर्षानुवर्ष चालत आला होता, पण आता हा नक्षली भाग कात टाकतोय.
पोलीस आणि नक्षलवादी यांच्यामध्ये गडचिरोलीमध्ये चकमक होतीये आणि या चकमकीमध्ये 4 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय.
12 Maoists were killed in a 6-hour-long encounter with the police in Maharashtra's Gadchiroli district.
देवाभाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील नक्षलवाद ठेचला जातोय. ज्या जिल्ह्याकडे शेवटचा जिल्हा म्हणून पाहिलं जात होतं त्या जिल्ह्याला देवाभाऊंनी मुख्य प्रवाहात आणलंय. देवाभाऊंनी फक्त आदेश नाही दिला तर स्वतः तिथे जाऊन व्यवस्थेत बदलाव केला. देवाभाऊ एकमेव मुख्यमंत्री आहेत जे नक्षली भागात जाऊन राहिलेत. स्वातंत्र्याला 76 वर्ष होऊनही आपल्या हक्कांपासून वंचित असलेल्या गडचिरोलीत देवाभाऊंनी परिवहन महामंडळाची बस पोहोचवली. देवाभाऊंनी गडचिरोली सोबतच महाराष्ट्र नक्षलमुक्त करण्याचं स्वप्न पाहिलं, जे आता सत्यात उतरताना दिसतंय. नक्षली स्वतः देवाभाऊंसमोर आत्मसमर्पण करतायत, शस्त्र खाली ठेवून संविधान हाती घेतात. नक्षलवाद रोखण्यासाठी देवाभाऊंनी कमांडो 60 दलाला अधिक बळ दिलं. हेच कमांडो 60 पथक आज नक्षलवाद्यांचा कर्दनकाळ ठरतंय. देवाभाऊंचं नेतृत्व विरोधकांनी सुद्धा मान्य केलंय.
देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर 10 खतरनाक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यांनी शस्त्र हाती ठेवलं आणि संविधान हाती घेतलं. याचं प्रत्येक मराठी माणसाला आणि भारतीयाला याचं कौतुक वाटलं पाहिजे.
जिथे नेतृत्वाची योग्यता सिद्ध होते तिथे विरोधकांचं तोंडही बंद होतं, हे देवाभाऊंनी त्यांच्या कामातून दाखवून दिलंय.
हा जिल्हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा नाही, महाराष्ट्राची सुरुवात ही गडचिरोलीपासून होते. हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा आहे.